MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Wani तालुक्यातील डोंगरगाव या गावामध्ये अवैध रेती तस्करी जोमात, महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष, कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. वणी निसर्गाच्या वरद हस्ताने तालुक्यात रेतीचे मोठे साठे आहे. यातून प्रशासनाला लाखो रुपयाची रॉयल्टी प्राप्त होत असते. परंतु गेल्या काही वर्षापासून रेती घाट लिलावाबाबत प्रशासनाचे अनिश्चित धोरण असल्याने रेती तस्करीत वाढ झाली असून महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने रेती तस्करीला वरदहस्त कुणाचा म्हणायची वेळ सर्वसामान्यांवरती आली आहे. तालुक्यात निर्गुडा नदीसह नाल्यांना दरवर्षी मोठ्या प्रमाणात रेतीचे साठे उपलब्ध होत असतात. यातून लाखो रुपयाचा महसूल प्रशासनाला मिळतो. रेतीला दुसरा कोणताही पर्याय नसल्याने आणि रेतीची वाढती मागणी पाहता रेती माफिया समोर आले आहे. यातून लाखो रुपयाचा महसूल प्रशासनाला मिळतो. रेतीला दुसरा कोणताही पर्याय नसल्याने आणि रेतीची वाढती मागणी पाहता रेती माफिया समोर आले आहे. रेतीच्या व्यवसायात मिळणारे लाखो रुपये पाहता या रेती माफियाने संधी साधून रात्रीच्या अंधारात रेती तस्करीचा गोरखधंदा सुरू केला असल्याची माहिती आहे. तालुक्यात एकही रेती घाट सुरू झालेला नाही. रेती घाट हर्रास नसतानाही काही रेती घाट रिकामे होत असल्याची माहिती असून उरलेले रेती घाट लवकरच खाली होतील हे सांगायलाच नको. महसूल प्रशासनावर रेती घाटाच्या संरक्षणाची जबाबदारी आहे. तालुक्यातील दोन रेती घाटांवरून सध्या रेती तस्करी जोमात असल्याची माहिती असून चर्चा ऐकायला मिळत आहे. निर्बंध असताना सुद्धा रेती तस्करी करण्यासाठी तस्कर सरसावले असून रेती घाटांच्या व्यतिरिक्त नवीन ठिकाणे शोधून अवैध वाळू तस्करी करणे हा या तस्करांचा उद्योग असून या अवैध वाळू व्यवसायाला वरदहस्त कुणाचा याबाबत तालुक्यात चवीने चर्चा होत असल्याचं पाहावयास मिळत आहे.